Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. वटवृक्ष मंदिरातील वर्षअखेर-नूतन वर्षाचे कार्यक्रम रद्द, भाविकांना स्वामी दर्शन करिता मंदिर चालूच राहणार. प्रतिनिधी अक्कलकोट, दिनांक पंचवीस बारा दोन हजार एकवीस. येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सरत्या वर्षाला निरोप व नूतन वर्षाचे स्वागत राज्यातील कोल्हापूर, पुणे, मुंबई येथील स्वामी भक्तांच्या वतीने सादर होणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांनी प्रतिवर्षी मोठ्या जल्लोषात संपन्न होत असतो. परंतु नूतन वर्षाच्या पार्श्वभूमीवर यंदा राज्यात व देशात कोरोना ओमिक्रॉन व्हेरियंटने आपला संसर्ग विस्तार वेगाने वाढवण्याचे लक्षण दाखवित आहे. या पार्श्वभूमीवर श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात कोल्हापूर, मुंबई, पुणे येथील भजनी मंडळाच्या वतीने सरत्या वर्ष अखेरीस निरोप व नूतन वर्षाचे स्वागत समारंभाचे प्रतिवर्षी सादर होणारे विविध धार्मिक कार्यक्रम यंदा प्रशासनाच्या सूचनेनुसार रद्द करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी दिली. या प्रसंगी बोलताना महेश इंगळे यांनी कोरोना ओमिक्रॉन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर नाताळच्या सुट्ट्या व नूतन वर्षाचा कालावधी आलेला आहे. राज्यात व देशभरात कोरोना ओमिक्रॉन व्हेरियंट संसर्ग हळूहळू वाढत असल्याचे निदर्शनास येत असल्याने प्रशासनाने कोल्हापूर, मुंबई, पुणे येथील भजनी मंडळाच्या वतीने थर्टी फर्स्ट व नूतन वर्षाच्या मुहूर्तावर मंदिरात साजरे होणारे धार्मिक कार्यक्रम रद्द करण्याची सूचना दिलेली आहे. त्यांची दखल घेऊन कोल्हापूर, पुणे, मुंबई येथील भजनी मंडळाच्या वतीने एकतीस डिसेंबर व नूतन वर्षाच्या मुहूर्तावर भजन, सोंगी भारूड, नूतन वर्षाचा जल्लोष इत्यादी धार्मिक कार्यक्रम प्रशासनाच्या सूचनेनुसार रद्द करण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतला असल्याचे सांगितले. धार्मिक कार्यक्रम जरी रद्द झाले असेल तरी नाताळ सुट्ट्या, नूतन वर्षाच्या कालावधीत मंदिर बंद वगैरे होणार नसून चालूच राहणार आहे. नूतन वर्षाच्या मुहूर्तावर स्वामी भक्तांना स्वामीचे दर्शन होणार आहे, ही आनंदाची बाब आहे. तरी भाविकांनी कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या सूचनेनुसार भाविकांनी सामूहिक गर्दी न करता ठराविक अंतराने टप्प्याटप्प्याने कोरोना नियमावलीचे पालन करून नाताळ सुट्ट्याच्या कालावधीत व नूतन वर्षाच्या मुहूर्तावर स्वामींचे दर्शन घेऊन सुरक्षितपणे माघारी जाऊन आपले जीवन कृतार्थ करावे, असे आवाहनही चेअरमन महेश इंगळे यांनी याप्रसंगी केले आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की एकतीस डिसेंबर व एक जानेवारी या कालावधीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या श्री वटवृक्ष स्वामी मंदिरामध्ये सरत्या वर्षाचा निरोप समारंभ तसेच नवीन वर्षाचं स्वागत हे मोठ्या उत्साहाने येथे साजरे होत असते. आणि या प्रसंगी महाराष्ट्राच्या आणि देशभराच्या कानाकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. आणि त्या येणाऱ्या स्वामी भक्तांमध्ये मुंबई असेल, पुणा असेल, कोल्हापूर असेल, येथून भजन सेवेसाठी स्वामी भक्त आणि भजनी मंडळ येत असतात. आणि गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम त्यांचा आणि मंदिर समितीचा चाललेला असतो. आणि गेल्या वर्षी कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळं हा सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेला होता. आणि याही वर्षी सुरुवात किंवा होईल असं वाटत असतानाच संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये नवीन कोरोनाचा व्हेरियंट ओमिक्रॉननी थैमान घातलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर प्रशासनाने मंदिर समितीस काही सूचना केलेल्या आहेत. आणि त्या सूचनेमध्ये जो सरत्या वर्षीचा निरोप समारंभ आहे आणि नवीन वर्षाचं जे स्वागत आहे ते स्वागत हे मोठ्या प्रमाणामध्ये किंवा भजन स्वरूपात वगैरे करू नये आणि लोकांना दर्शन हे सुरू ठेवलं तरी चालू शकेल, पण हा सर्व जो उत्सव आहे तो उत्सव आपण रद्द करावा अशा प्रकारची सूचना प्रशासनामार्फत प्राप्त झालेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगाने सरत्या वर्षीचा निरोप समारंभ आणि एक तारखेचा स्वागत समारंभ हा मंदिर समितीने त्या सर्व भजनी मंडळांना कळवून रद्द केलेला आहे. पण दर्शन जे आहे ते सुलभ आणि चांगल्या रीतीने होण्यासाठी मंदिर समिती तसेच मंदिर समितीचे सर्व सेवेकरी, सर्व विश्वस्त मंडळ हे प्रयत्नशील आहेत. तरी या सर्व दर्शनात सेवेचा वगैरे लाभ सर्व स्वामी भक्तांनी घेऊन आपलं जीवन कृतार्थ करावं. श्री स्वामी समर्थ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.